dhanajay munde भाजपमध्ये जाणार आणि अवघ्या चर्चांना बीड जिल्ह्यामध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये असो उधाण आलेले की dhananjay munde सारखा मातब्बर नेता जो अजित पवारांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होता, तो नेता आता राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवारांची राष्ट्रवादी का सोडणार आहे? ज्या राष्ट्रवादीनं dhananjay mundeंना नाव दिलं ती राष्ट्रवादी dhananjay munde नेमके का सोडणार आहेत आणि याचं कारण काय आहे हेच समोर आलेलं आहे आणि हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मंडळी, Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, महाराष्ट्रामध्ये dhananjay mundeंसारखा नेता म्हणलं की कुठेतरी आठवते ती म्हणजे त्या नेत्याने केलेला संघर्ष. सुरुवातीला राष्ट्रवादीमध्ये जाण्याचा संघर्ष असो किंवा भाजपमध्ये असताना काका पुतण्यांचा संघर्ष असो, सुरुवातीला dhananjay munde आणि गोपीनाथ मुंडे यांचं आपण राजकारण पाहिलं. गोपीनाथ मुंडेंनी वेगवेगळ्या गोष्टींना dhananjay mundeंना हाताला हात धरून त्यांना शिकवलं की कशा प्रकारे गोष्टी करायच्या आणि राजकारणात कशा प्रकारे डाव टाकायचं, कशा प्रकारचं वातावरण निर्मिती करायचं, निवडणुका कशा प्रकारे जिंकायच्या, हे सगळं dhananjay munde Gopinath Munde यांच्याकडून शिकले असं म्हणायला हरकत नाही. कारण भाजपमध्ये होते त्यावेळेस गोपीनाथ मुंडे आणि dhananjay munde हे सोबत काम करायचे आणि कुठेतरी काकाच्या खांद्याला खांदा लावून dhananjay munde पळत राहायचे आणि पक्षासाठी काम करत राहायचे. मात्र कुठेतरी काहीतरी त्यांना वाटलं की आपलं स्वतःचं अस्तित्व जर आपल्याला निर्माण करायचं असेल तर आपल्याला कुठेतरी मार्ग शोधावाच लागेल आणि तो मार्ग शोधण्यासाठी dhananjay munde यांनी एक पाऊल उचललं आणि ते पाऊल म्हणजे आता कुठेतरी मला रा-, भाजप सोडायचं. त्यावेळेस dhananjay mundeंनी भाजप सोडलं. भाजप सोडल्यानंतर बरेच प्रयत्न केले की कुठेतरी आपल्याला पद मिळेल, काहीतरी मिळेल, मात्र काहीही मिळालं नाही. त्यावेळेस सुद्धा शरद पवारांचा आणि अजित पवारांचा मोठा संघर्ष पाहिला. तो म्हणजे शरद पवार म्हणत होते की dhananjay mundeंना आपल्या पक्षात घ्यायचं नाही, काका पुतण्याची ताटातूट करायची नाही, मला परिवार तोडायचा नाही. मात्र अजित पवार म्हटले ठीक आहे, त्यांची इच्छा आहे तर आपण त्यांना पक्षात घेऊ, आपल्या पक्षात घेतल्यानंतर पुढच्या गोष्टी ज्या काय होतील त्या होतील, मात्र आपल्याला त्यांना पक्षात घ्यायचं आहे. आणि dhananjay mundeंना अजित पवारांनी पक्षात घेतलं. आजपर्यंत dhananjay mundeवर जर आपण पाहिलं तर वेगवेगळे संकट आली, dhananjay munde यांच्यावर वेगवेगळे आरोप झाले, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये घोटाळे केल्याचा आरोप झाला. मात्र या सगळ्या आरोपातून वाचवण्याचं काम जर आजपर्यंत कोणी केलं तर त्यात महत्त्वाचं नाव येतं ते म्हणजे शरद पवार. आणि त्यानंतर दुसरं महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे अजित पवार. मग शरद पवारांच्या पक्षाच्या ज्यावेळेस ताटातूट झाली, राष्ट्रवादी तुटली, दोन राष्ट्रवादी तयार झाल्या, त्यावेळेस सुद्धा धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये किंवा धनंजय मुंडेबद्दल शरद पवारांना विचारण्यात आलं की धनंजय मुंडेंनी तुम्ही एवढा साथ दिली, शरद पवारांनी एवढी साथ दिली तुम्ही, तरी सुद्धा धनंजय मुंडेंनी पक्ष सोडला आणि अजितदादांच्या पक्षात कुठेतरी ते गेले आहेत, तर तुम्हाला याच्यावर काय वाटतं? तर शरद पवारांनी सांगितलं की मी अशा नालायक माणसाबद्दल काही बोलणार नाही, मला या माणसाबद्दल कुणीही प्रश्न विचारू नका. याचं कारण म्हणजे मी ज्या माणसाला वेगवेगळ्या प्रकरणातून वाचवलेलं आहे, वेगवेगळ्या गोष्टीतून वाचवलेलं आहे आणि या माणसाने कुठेतरी माझी लायकी काढलेली आहे, मला सोडून दिलेलं आहे, असं त्यावेळेस शरद पवारांनी सांगितलं. म्हणजे एवढे प्रचंड चिडलेले शरद पवार सुद्धा dhananjay munde याच्यावर आहेत. पण धनंजय मुंडेंनी हा पक्ष सोडला. धनंजय मुंडेंनी आता भाजपमध्ये जाण्याचं ठरवलेलं आहे. अशा प्रकारच्या बातम्या काही दिवसापासून आपण बातमीपत्रामध्ये पाहत आहोत किंवा वेगवेगळ्या चॅनलद्वारे पाहत आहोत. आणि याचं पहिलं कारण आहे ते म्हणजे धनंजय मुंडेवर होत असलेले आरोप आणि धनंजय मुंडेंना जे काही गोष्टी आपण फेस करायला आता सध्या बघत आहोत की वेगवेगळ्या संकटामध्ये dhananjay munde सापडत आहेत आणि कुठेतरी सगळे जे पक्ष आहेत किंवा सगळे जे नेते आहेत ते कुठे जायचं म्हणतात तर ते म्हणजे बीजेपी मध्ये. आपण काँग्रेसचे मोठमोठे नेते ज्यांच्यावर आरोप झाले ते सुद्धा कुठे जायचं म्हणतात तर बीजेपी मध्ये. त्याच्यामुळे dhananjay munde हे कुठेतरी बीजेपी मध्ये एक मोठा आसरा आहे किंवा बीजेपीचं पुढचं राजकारण बीडचं लक्षात घेता बीजेपी मध्ये जाऊ इच्छित आहेत, अशा प्रकारचं खरं पहिलं कारण आहे. त्यानंतर दुसरं कारण जर आपण पाहिलं तर ते म्हणजे मंत्रिपद. कुठेतरी ज्या बीडमध्ये एवढा मोठा जिल्हा आहे, एक एवढा मोठा राजकारणाचा जिल्हा म्हणून या बीडला ओळखलं जातं, त्या जी बीडमध्ये मंत्रिपद कुठेतरी मिळत नाही, पालकमंत्रीपद मिळत नाही ज्या राष्ट्रवादीमध्ये राहून. मग धनंजय मुंडेंचा हाही विचार असू शकतो की आपल्याला जर मंत्रिपद मिळवायचे, पालकमंत्रीपद मिळवायचे तर आपल्याला भाजपमध्येच जावं लागेल आणि पुढची कारकीर्द आपल्याला भाजपमधूनच सांभाळावी लागेल. त्याच वेळेस आपल्याला हा सगळा जे म्हणतो आपण मंत्रिपद मिळू शकतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या कारणाबद्दल? dhananjay munde नेमकं का जात असावे, तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.